जय शिवराय सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. सकाळी मस्त उठलो, बाहेर वगैरे फिरून आलो आणि तयारी वगैरे केली. आता प- तयारी वगैरे झाली आपली. आपले काही जे काही आता माझे थोडेसे काम आहेत, म्हणजे काल मी काय केलं की दोन डिव्हिजनचे पेपर चेक केलेत मी, दोन बॅचचे पेपर चेक केलेत, पण एका बॅचचा पेपर माझा राहून गेलेला आहे चेकिंगसाठीचा. आपण आता तो पण चेक करूयात. पण तेवढ्यात आता शनिवार येतोय आणि शनिवारी मुलांची टेस्ट असल्यामुळे क्वेश्चन पेपर काढावे लागते. तर ह्यावेळेस एकाच बॅचची टेस्ट आहे, त्याच्यामुळे एकच क्वेश्चन पेपर काढणार आहे मी. सो थोड्या वेळात करणारच आहे मी ते काम वगैरे. आणि होतं काय की मी ना असं बऱ्याच वेळा ऑब्झर्व वगैरे करतो, जो आपला मराठी माणूस असतो ना, हा कोणताही म्हणजे भैया वगैरे जर भेटला ना तर त्याच्याशी हिंदीतनच बोलण्याचा प्रयत्न करतो. कैसे हो भैया आप? मतलब म्हणजे मराठी सर्वात आधी मराठी बोलतच नाही तो. म्हणजे मी हे फक्त लोकांचं सांगतोय असं नाही, म्हणजे आधी मी पण तसंच करायचो. म्हणजे कोणी भैया वगैरे जर भेटला ना, कैसे हो भैया, ह्याच भाषेमध्ये त्याच्याशी मी बोलण्याचा प्रयत्न करायचो. पण अनेक महिन्यापासून मी मला सुधारण्याचा प्रयत्न केला आणि माझ्यामध्ये मला तो बदल दिसला. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय की समोर भैया असो कोणीही असो, तर सर्वात आधी आपण त्याच्याशी मराठीतच बोललं पाहिजे. कारण आपण आपली मराठी अस्मिता आणि आपली मराठी भाषा जर आपण स्वतः जपली नाही तर दुसरे व्यक्ती कसे जपतील ह्याचा पण विचार केला पाहिजे तुम्ही. म्हणून आपल्या मराठी माणसानं स्वतः आपणच आपली मराठी अस्मिता जपली पाहिजे. कारण मराठी हे फक्त बोलण्याचं साधन नाहीये. काय? कारण मराठी हे फक्त बोलण्याचं साधन नाहीये. ज्ञानेश्वरांच्या ओव्यांपासून काय ज्ञानेश्वरांच्या ओव्यांपासून, तुकारामांच्या अभंगापासून ते छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती आणि बाला बलुतेदार यांना घेऊन जे स्वराज्य निर्माण केलं तोपर्यंत आपल्या मराठी भाषेचा एक झरा वाहत होता. पण आपण आता बघतो काय की आपणच दुसऱ्याच्या भाषेमध्ये त्या व्यक्तीसोबत बोलत असतो आणि आपण आपली भाषा विसरत चाललो. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कोणत्याही राज्यामध्ये किंवा कोणत्याही लोकांची भाषा ही जर विलुप्त होत असेल, म्हणजे ती जर नाहीशी होत असेल, तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे, त्या राज्याचा ऱ्हास व्हायला तयार सुरुवात होते आणि त्या माणसाचाही ऱ्हास व्हायला सुरुवात होते. म्हणून आपली भाषा आपण ही बोललीच पाहिजे.
ठीक आहे, आपण आता थोडंसं माझे काही पेपर चेकिंगचे वगैरे काम असतील ना, मी ते करतो आणि पुन्हा क्वेश्चन पेपर पण टाईप करायचे, ते कामं वगैरे झालेत की मग आपण जेवण करायला जाणार आहोत आणि जेवण केलं की थोडंसं रिलॅक्स वगैरे होऊयात आणि मग आपण पुन्हा इन्स्टिट्यूटला जाणार आहोत. आणि झालं काय की दोन तीन दिवसापासून ना नाईटला लाईव्ह सेशन होत आहेत, सो त्याच्यामुळे सकाळी फिरायला, रात्री फिरायला वेळच मिळत नाही, म्हणून मी आता सध्या सकाळी दोन तीन दिवसापासून फिरायला जातोय. पण आता जे लाईव्ह सेशन होते ते पण मी बंद केलेत, कारण कसं असतं रात्री खूप उशीर होऊन जातो, म्हणजे अकरा वाजून जातात, रूममध्ये येत बारा वगैरे, म्हणजे बारा फ्रेश वगैरे होत बारा एक होऊन जातात, जेवण मग बारा वाजेला जेवण होतं, खूप लेट होऊन जाते. म्हणून मी ते आता लाईव्ह सेशन वगैरे आता त्यांना सांगितलं की मी नाही करू शकत, कारण माझं पूर्ण शेड्यूल डिस्टर्ब होत होतं त्याच्याने. सो आता मग उद्यापासून मस्त जेवण वगैरे झालं सायंकाळी की फिरायला आपल्याला वेळ मिळेल. सो ठीक आहे, चला करूयात आता मी पेपर चेकिंग वगैरे करतो, भेटूयात थोड्या वेळानंतर. फायनली क्वेश्चन पेपर टायपिंगचं काम झालेलं आहे, बघू शकता तुम्ही तिकडं पूर्ण टायपिंगचं काम वगैरे झालं. आता म्हटलं चला थोडंसं मध्ये नाश्ता वगैरे करूयात आणि नाश्ता वगैरे झाला की मग आपले काही पेपर्स वगैरे पण चेकिंगचे बाकी आहेत. हे बघा, इकडचे दोन गट्टे झाले चेकिंग, हा एक गट्टा बाकी आपला. क्वेश्चन पेपर वगैरे पण टाईप झालेली आहे. आता हा गट्टा चेक करूयात नाश्ता वगैरे करून, आणि नाश्ता वगैरे करून हे गट्टा चेक झाला की मग जेवण वगैरे करून आपण थोडंसं आराम करून निघणार आहोत जॉबवरती. ठीक आहे, चला करूयात थोडा नाश्ता वगैरे आणि नंतर मग पेपर वगैरे चेकिंग झाले की जाऊयात. आज तर होणार नाही तर इथे क्लासवरती बाकीचे पेपर आपल्याला चेक करावं लागतील, कारण बरेच पेपर आहेत, सो त्याच्यामुळे चेकिंगला वेळ लागतो. ठीक आहे, थोडे पेपर वगैरे चेक केलेत, अजून बरेच पेपर राहिलेले आहेत, कारण ह्या बॅचचे जे पेपर आहेत ना ते बरेच पेपर वगैरे होते, म्हणून बाकीचे पेपर जे आहेत आपण ते क्लासवरती गेलो की मग तिथं चेक वगैरे करूयात. तोपर्यंत म्हटलं चला टिफिन वगैरे घेऊन येऊया, जेवण करायचंय. आणि ज्या मुलांचे पेपर वगैरे चेक केलेत ना त्याच्यामध्ये बरेच मुलांना वीस पैकी वीस मार्क्स आलेत, मग त्यांना आपण ना थोडंसं कॅडबरी वगैरे देत असतो, कारण जो पेपर असणार आहे आन्सर शीट त्यालाच कॅडबरी वगैरे लावून द्यायचे, म्हणजे मुलं पण थोडेसे खुश होतात आणि त्यांना उत्साह वाढत असतो की पेपर नेक्स्ट पेपर राईट करताना मध्ये पण पुन्हा थोडा पेपरचा अभ्यास वगैरे व्यवस्थित चांगले करतात, चांगल्या मार्क्स वगैरे घेण्याचा प्रयत्न करतात, कारण आपण काहीतरी त्यांना कॅडबरी वगैरे मध्ये काहीतरी वगैरे देत असतो. सो चला आलोत आपण मेसवरती, टिफिन वगैरे घेऊयात आणि टिफिन वगैरे घेतलं की पुन्हा आपल्याला कॅडबरी वगैरे पण घेऊन घेऊयात मुलांना, कॅडबरी वगैरे घेऊन मग जाऊयात, जेवण वगैरे करूयात आपण. ठीक आहे.
चला, टिफिन वगैरे घेतला गेला आहे. अं, मुलांसाठी कॅडबरी वगैरे घेऊन घेऊयात आता इथनं. जाऊयात आतमध्ये आपण. ठीक आहे काका, कॅडबरी वगैरे आहे का? चला, कॅडबरी वगैरे घेऊन घेऊयात आपण आणि नंतर मग जाऊयात रूमवरती. चला, टिफिन वगैरे आणलाय आणि कॅडबरी पण घेतल्यात. सात कॅडबरी घेतल्यात I think, कारण पेपर चेकिंग करताना बघितलं मी की पाच का सहा मुलांना एक्झॅक्टली वीस पैकी वीस मार्क्स आलेले आहेत. सो मग एक दोन कॅडबरी एक्स्ट्रा घेऊन घेतल्यात, कारण जर एखादा मुलगा जर एक्स्ट्रा राहिलाच वगैरे पेपर वगैरे मध्ये जर चांगले मार्क्स मिळाले असतील तर त्याला पण एखादी कॅडबरी देऊयात. ठीक आहे, चला आता जेवण वगैरे करूयात आपण. आणि मग मस्तपैकी काय करणार आपण, हे जे कॅडबरी आहेत ह्या डायरेक्ट डिस्ट्रीब्यूट नाही करणार, त्यांच्या आन्सर शीटमध्येच आपण त्याला स्टेपल वगैरे करून डायरेक्ट आन्सर शीट त्यांना डिस्ट्रीब्यूट करतानाच त्याच्यासोबत त्यांना कॅडबरी वगैरे देऊयात आपण. ठीक आहे, चला करूयात जेवण वगैरे. जेवण वगैरे झालं आणि नंतर तयारी वगैरे केली. चला आता आपण निघणार आहोत क्लासवरती. पेपर वगैरे पण बऱ्यापैकी चेकिंग झालेत आपले. आता निघूयात क्लासवरती, कारण वेळ पण झालेला आहे. सो चला जाऊयात आपण. मग काय क्लासवरती पोचलो आणि जे काय कॅडबरी घेतलं होतं ते आन्सर शीटला स्टेपल करायला लागलो. आणि सर वगैरे पण आलेले ते मुलं बाकीचे काही डाऊट वगैरे क्लिअर करण्यासाठी येतात आणि आमचे डायरेक्टर वगैरे थोडं मध्ये काहीतरी डिस्कशन चालू असेल. सो मग मी काय म्हटलं, मस्त चला आता स्टेपल वगैरे करून घेऊयात कॅडबरी आणि मुलांना देऊयात. आता थोडंसं लेक्चर पण आहेत, आज भरपूर लेक्चर आहेत. I think ती चार ते पाच लेक्चर असतील. सो चला हे झालं की मग आपण लेक्चरला जाणार आहोत. आता डायरेक्ट सगळे लेक्चर झाले की मग भेटूयात आपण. फायनली सगळे लेक्चर झालेत, निघूयात आपण आता घरी.
वाटाण्याचा. सर, या गरिबांना पण घ्या ना सर.
चला रूमवरती आलोय. अं, आताच क्लास वगैरे सुटला. आज थोडंसं लवकरच येऊन गेलो कारण ऑनलाईन सेशन वगैरे आता आपले नाही आहेत. सो बरोबर नऊ वाजल्याला तिथनं निघालो, आता नऊ वीस झालेत. आता थोडंसं टिफिन वगैरे तर घेऊन आले, थोडं फ्रेश वगैरे होऊयात आणि नंतर मग आपण जेवणला बसणार आहोत. आज खूपच थकलो, भरपूर लेक्चर होते. I think total चार का पाच लेक्चर झालेत आपले आज. कंटिन्यू बोलल्यामुळे ना आवाज पण बसून जातो, कारण कंटिन्यू चार ते पाच तास आपल्याला बोलावं लागतं, स्टुडंटला एक्सप्लेन वगैरे करावं लागतं, तर मग ते शिकवताना ना थोडासा गळा वगैरे पण बसून जातो. ठीक आहे, थोडंसं फ्रेश वगैरे होतो मी आणि नंतर जेवण वगैरे केलं की मग पुन्हा भेटूयात आपण.
अं, जेवण वगैरे झालं आपलं आता. अं, थोडंसं आपण आता खाली फिरायचं ला जाण्याचं प्लॅन चालू आहे. जेवण वगैरे करून ना मस्त फ्रेश वगैरे झालो आणि आता दादांते पण फ्रेश झालेत. अं, मग आम्ही दोघं जण खाली फिरायला जाणार आहेत. बाकीचे तर काही रूममेट्स वगैरे फिरायला येत नाही खाली. अं, जे राहुल दादा आहेत अं, ते आणि मी दररोज आम्ही संध्याकाळी फिरायला जातो. आता दोन तीन दिवसापासून ना ते लाईव्ह सेशन वगैरे चालू होते, त्याच्यामुळे अकरा एक वाजून जायचे मला तिथंच क्लासवरती. त्याच्यामुळे सायंकाळी अं, जेवण झाल्यानंतर फिरायला वेळच भेटत नव्हता. पण आता मी सेशन वगैरे बंद झालेत माझे ते, सो त्याच्यामुळे आता मस्तपैकी जेवण झालं की थोडंसं फिरून वगैरे यायचं आणि कामं वगैरे पण असतात भरपूर. सो ठीक आहे, चला जाऊयात आपण थोड्या वेळात खाली फिरण्यासाठी जाणार आहोत आपण. सो ठीक आहे, आता खाली जाणार आम्ही, थोडंसं फिरून वगैरे येतोय. अं, आजचा ब्लॉग आपण इथे स्टॉप करतोय. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye.